आज आष्टी गावामध्ये अभूतपूर्व अशी रॅली झाली. या मिरवणुकीमध्ये संपूर्ण शहर सहभागी झालं होतं. आमच्या खेड्यापाड्यातले सगळे कार्यकर्ते होते. 3000पेक्षा जास्त लोकांची रॅली आणि मिरवणूक झाली. आणि आष्टीचं मी कौतुक करत असताना माझ्या भाषणात म्हणालो की मराठा समाजाची मतं या गावामध्ये कमी आहेत. हे गाव SC, ST, NT, VJNT, OBC, मुस्लिम, अल्पसंख्याक 18 पगड जातीचं असणारं हे गाव आहे. पण 40 वर्ष या गावानं भारतीय जनता पक्षाला लीड दिलेली आहे. मराठा समाजाची 60-70% मतं मला मिळतात, भारतीय जनता पक्षाला मिळतात. पण काँग्रेसमधून हकालपट्टी झालेल्या लोकांनी मोडतोड करून काही व्हिडिओ व्हायरल केला आहे, तो खोटारडेपणा आहे. मतदारसंघात 40 वर्ष मराठा, माळी, धनगर, मुस्लिम, SC, ST, NT, VJNT, OBC 18 पगड जातीचे लोक मला 25,000पेक्षा जास्त मतानं का निवडून देतात? तर माझं काम आहे, माझा विकास आहे, मी लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं काँग्रेसमधून काही लोकांची हकालपट्टी झाल्यामुळं त्यांनी चुकीचा व्हिडिओ व्हायरल करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मराठा समाज मागची 40 वर्ष माझ्या पाठीशी होता, पुढेही माझ्या पाठीशी आहे आणि मराठा समाजाच्या गावात सुद्धा सगळीकडं मला लीड मिळणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.